शिवराज महाविद्यालयात ग्राहक प्रबोधन शिबीर संपन्न. राष्ट्रीय ग्राहक सप्ताहाची सांगता. ग्राहक सजग झाला पाहिजे. आपण होणारी फसवणूक थांबण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. जाहिरातींना फसू नका. ग्राहकांची होणारी अडवणूक थांबली पाहिजे. ग्राहकांना न्याय मिळावा. ग्राहक जागृत झाला पाहिजे. यासाठी संघटनेच्या माध्यमातून ग्राहक चळवळ आम्ही करत आहोत. या चळवळीच्या माध्यमातून ग्राहक सजग झाला पाहिजे, असे प्रतिपादन ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष BJ Patil यांनी केले. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालय व ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ग्राहक प्रबोधन शिबिरात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे हे होते. अध्यक्षीय मनोगतात शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे यांनी ग्राहक प्रबोधन होणे काळाची गरज आहे. विद्यार्थी हा ग्राहकच आहे, त्यांनी सजग राहिले पाहिजे. आजच्या घडीला विद्यार्थ्यांचे प्रबोधन होणे काळाची गरज असल्याचे बोलताना सांगितले. आयोजित करण्यात आलेल्या पोस्टर्स प्रदर्शनाचे उद्घाटन अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर दीपक खेडकर, प्राध्यापक आझाद पटेल, प्राध्यापक RD Kamte, Nilkanth Kurade, ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे गडहिंग्लज तालुका अध्यक्ष बाळासो देसाई, उपाध्यक्ष डॉक्टर महादेव ढोकरे पाटील, तानाजी कुराडे, सचिव अनिल कलकुटकी, रोहिणीताई चौगले, सौ रत्ना सुतार, सुरेश वडराळे, आजरा तालुका अध्यक्ष महादेव सुतार, काशीनाथ मोरे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक संघटनेचे रामकुमार सावंत, पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगले सह शिवराज कॉलेजचे प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. शिवराजच्या वाणिज्य व राज्यशास्त्र विभागाचे प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर यांनी सूत्रसंचालन केले. आभार तानाजी कुराडे यांनी मानले. सह्याद्री लाईव्हसाठी संभाजी जाधव.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.